नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतो शिमला मिरची. आपण याला ढोबळी मिरचीसुद्धा बोलतो. तर झटपट चमचमीत झणझणीत अशी होणारी ही स्वादिष्ट शिमला मिरची करतो. ज्यांना कोणाला आवडत नसेल ते सुद्धा मस्त एक चपातीऐवजी दोन दोन चपाती फस्त करतील अशी ही टेस्टी होते. तर चला बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला सुद्धा समजेल की ही शिमला मिरची किती टेस्टी होते. तर इथे मी ह्या सर्व शिमला मिरची स्वच्छ धुवून घेतल्यात. आता इथे मी तुम्हाला दोन प्रकारे चिरून दाखवणार आहे. तुम्ही कोणती तुम्हाला सहज सोपी वाटेल तशा पद्धतीने ही शिमला मिरची भरून करू शकता. तर अगोदर आपण हे समोरून असे शिमला मिरची कापून घेणार आहोत आणि याच्यामध्ये ज्या बिया आहेत त्या काढून घ्यायच्यात. तर चाकूने किंवा चमच्याने तुम्ही या बिया काढू शकतात आणि या बिया पटकन निघल्यासुद्धा जातात. तर जेवढे निघतील तेवढे आपण बिया काढून घेऊयात. तर जसं आपण वांगं कापून घेतो भरलं वांगं करण्यासाठी, तसे याचे चार भाग करून घ्यायचे आणि या बिया काढून घ्यायच्या आणि अशा पद्धतीचे हे वांगं कापून घेतले, सॉरी शिमला मिरची कापून घेतली आहे. तर इथे मी आता दुसरा प्रकार तुम्हाला दाखवते, तो म्हणजे देठाचा भाग आहे ना, त्या साईडने हे असं गोल करून हा देठ आपण फिरवून फिरवून काढूया. याने काय होतं, सर्वच बियांचा सहज हा भाग निघला जातो आणि आपल्याला शिमला मिरची व्यवस्थित भरता येते. दोन्ही प्रकारे सुद्धा व्यवस्थित भरता येते, पण तुम्हाला ज्या पद्धतीने आवडेल तसं तुम्ही इथे शिमला मिरची कापून घेऊ शकतात. आता आतमध्ये असणाऱ्या बिया आपण कापून घेतल्यात, काढून घेतलेत. चमच्याने काढा किंवा चाकूने काढा, सहज त्या निघल्या जातात, अजिबात शिल्लक राहत नाही. तर अशा पद्धतीने सहज ही शिमला मिरची मोकळी होते आणि व्यवस्थित आपल्याला याच्यामध्ये स्टफिंग करता येतं. तर आता ह्या सर्व शिमला मिरची आपण अशा सर्व कापून घेऊयात. तर मी ह्या सर्व अशा गोल कापून घेणार आहे, म्हणजे देठाचा भाग काढून घेणार आहे. तर तुम्हाला जसं सोपं वाटेल तसे तुम्ही इथे कापून घेऊ शकतात. आता आपण इथे एक वाटण करून घेणार आहोत. तर इथे मी 3 चमचे सुक्या नारळाचा किस घेतला आहे, अद्रक, लसूण आणि जिरे अर्धा चमचा आणि कोथिंबीरचे देठ घेतलेत. पाणी न टाकता आपण हे मिक्सरवरती बारीक करून घेणार आहोत. तर इथे हे आपण वाटण करून घेतले. आता इथे मी 4-5 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. तुम्ही जाडसर घेऊ शकतात किंवा बारीक कोणताही कूट वापरू शकतात. मी इथे बारीक कूट करून घेतलेला आहे. आता हा सर्व आपण कूट घेतला आहे, त्यामध्ये जे खोबऱ्याचं वाटण केले ते टाकून घेतले. चवीनुसार मीठ, लाल मिरची पावडर, हळद, जिरा पावडर आणि थोडासा सब्जी मसाला असं हे सर्व मसाले घेतलेले आहेत. आता तुमच्याकडे जे मसाले असेल ते तुम्ही इथे वापरू शकतात, असं काही नाही की हेच मसाले हवे आहेत. तर वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतली. तर सर्व साहित्य आता हे आपण हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
तुम्हाला जर हे तिखट बनवायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये अर्धा चमचा चटणीसुद्धा टाकू शकतात. तर छान हे मी मिक्स करून घेतले, पण हे मिश्रण मला कोरडं वाटते, तर यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया किंवा तेलही तुम्ही एक चमचाभर टाकू शकता. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते विसळून याच्यामध्ये पाणी टाकून घेतले. आता हे एकजीव होईपर्यंत सर्व मिश्रण छान दाबून दाबून एकजीव करून घ्यायचे, म्हणजे याचा स्वाद सर्व छान मिरचीमध्ये उतरतो आणि चविष्ट अशी मिरची होते. तर इथे सर्व हे मिश्रण मी व्यवस्थित मिक्स करून घेतले, पाहू शकतात. अगोदर खूप कोरडं होतं, आता हे जरासं ओलसर झालेलं आहे, खूपही नाही आहे पण व्यवस्थित स्टफिंग होईल असं हे मिश्रण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आता या मिरचीमध्ये हे सर्व आपण मिश्रण भरून घेऊया. तर जेवढं बसेल तेवढं सर्व मिरच्यांमध्ये हे स्टफिंग भरून घेऊयात. तर अतिशय स्वादिष्ट अशी ही शिमला मिरची होते. एकदा करून पहा, म्हणजे तुम्हाला नेहमी नेहमी अशीच बनवावीशी वाटेल अशी ही भन्नाट चवीची होते. तर सर्व मिरच्या इथे मी सेम अशाच भरून घेतलेल्या आहेत. राहिलेलं आपण मिश्रण आहे ते नंतर वापरणार आहोत भाजीमध्ये. तर बाकीच्यासुद्धा सर्व मी इथे शिमला मिर्च भरून घेतल्यात. चला आता आपण फोडणी करून घेऊया. तर कढईमध्ये इथे मी एक पळीभर असं तेल टाकून घेतले. आता यामध्ये मोठा एक चमचा मोहरी टाकायची आहे. आपण जिरे वाटणामध्ये टाकले होते खोबऱ्याच्या, आपण फोडणीमध्ये सुद्धा अर्धा चमचा जिरे टाकणार आहोत, म्हणजे छान फोडणी खमंग होते. तर नेहमी फोडणी करताना मोहरी जिरे छान फुटू द्यायचे आहेत. मोहरी छान तडतडली की मग जिरे टाकायचे. जिरे चांगले फुलले किंवा बाकीचं साहित्य टाकायचं. तरी ते मोहरी जिरे टाकलेले आहेत, छान ते फुललेत. आता कढीपत्ता थोडासा टाकून घेतला आहे आणि या शिमला मिरची आपण भरून घेतलेल्या होत्या त्या टाकून घेतलेत. आता इथे 1 मिनिटभर आपण हे सर्व शिमला मिर्च तेलामध्ये परतवून घेणार आहोत. तर गॅस कमीच ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरती हे सर्व मिरची आपण तेलामध्ये जराशा परतवून घेतलेत. तर गॅस मी आता 1 मिनिट झाला आहे परतवून, गॅस मी मीडियम केला आहे आणि आता ह्या मिरच्या व्यवस्थित वर खाली करून घेतलेत. राहिलेलं आपण वाटण जे घेतलेलं मिरचीमध्ये स्टफिंग करण्यासाठी ते सर्व या मिरच्यांमध्ये टाकून घेतलेत. आता हे सर्व मिक्स करूया आणि तेल थोडं जरा जास्त टाकायचे, म्हणजे तेलात मिरची आपण शिजवून घेणार आहोत. अतिशय मस्त अशी टेस्टी बनते. तर मसालाही सुद्धा छान भाजला गेला आहे तेलामध्ये. आता गॅस कमी करायचा आहे आणि अगदी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाला आपला करपणार नाही.
आणि मिरचीसुद्धा चांगली मऊ अशी शिजली जाईल. तर थोडंसं पाणी टाकून घेतले. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूयात आणि गॅस एकदम कमी करूयात आणि कमी गॅसवरती ही मिरची आपण छान शिजवून घेऊयात, फ्राय करून घेऊयात. तर गॅसची फ्लेम नक्की कमी करायची आहे, म्हणजे छान ती मऊ होईपर्यंत मिरची शिजली जाते. तर इथे पाहू शकतात. तर 2-3 मिनिटांनी आपण आता झाकण उघडून घेतले आणि मिरची परत एकदा वर खाली करून घ्यायची. तर पाहू शकतात मस्त कमी गॅसवरती ही मिरची छान डाग पडेपर्यंत एक साईडने छान शिजली गेली. आता जी साईड छान ब्राऊन झाली, शिजली गेली, ती साईड वर करायची आणि ह्या मिरच्या सर्व हलवून घ्यायच्या आणि दुसऱ्या साईडने आता ह्या अशा ठेवायच्या आणि कमी गॅसवरती परत एकदा आपण ह्या 2-3 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. तर झाकण ठेवायचं आणि परत एकदा 2-3 मिनिटांसाठी छान मी ह्या शिजवून घेतल्यात. तर मस्त मऊसूद अशी ही मिरची शिजली गेली आहे आणि मसालाही छान फ्राय झाला आहे, खमंग सुगंध येतोय मस्त. तर एकदम चमचमीत अशी ही शिमला मिरची तयार झाली आहे. तर आपण आता हे गॅस बंद करून घेऊया आणि ही शिमला मिरची प्लेटमध्ये काढूयात. मस्त स्टफिंग झाले, अगदी चमचमीत दिसते, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी ही स्वादिष्ट शिमला मिरची तयार झाली. वरून थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया आणि परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करूया आणि गॅस मी आता बंद करून घेतला आहे. तर आहे की नाही एकदम झटपट होणारी स्वादिष्ट अशी शिमला मिरची. तर तुम्हाला मी जवळून दाखवते, हे पहा, दिसते ना एकदम भन्नाट. तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल ना, तर नक्कीच अशी साध्या सोप्या पद्धतीने करून पहा. न आवडणारे सुद्धा 100% ही शिमला मिरची खाणार. तर मी ही सर्व शिमला मिरची प्लेटमध्ये काढून घेतली आहे, हे पहा. तर झटपट आपली इथे शिमला मिरची तयार झालेली आहे. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळेस व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. आपण भेटूया पुढच्या अशाच भन्नाट रेसिपीमध्ये. आणि हो, कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिला का? तर उकडीचे मोदक साच्यामध्ये आणि हाताने सुद्धा कळ्या पाडून आपण बनवलेला आहे, याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. जर कोणी पाहिला नसेल तर नक्कीच ॲक्टिव्ह पूजा सर्च करून सुद्धा पाहू शकतात किंवा डिस्क्रिप्शनमध्ये नक्की चेक करा. Bye bye.